आखाडा ह्या म्हणजे आंबेगाव तालुक्यात या सर्वात मोठा आखाडा आणि त्याचे पैलवान खेळले ते पण राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान होते. भाऊंच्या आग्रहास्तव आणि इकडच्या पहिल्यापासून या अवसरीचं नाव मी लहानपणी खेळत होतो, भाऊंच्या बरोबर येत होतो इथं, तेव्हापासून अवसरीचं नाव मोठं आहे आणि त्याला साधीचे असे पैलवान द्यायचं भाऊ म्हणजे आज आता पैलवानांची म्हणजे आता किंमत मानधन पण वाढलेलं आहे भरपूर. तरी पण भाऊंच्या आग्रहास्तव संजय भाऊ दरवर्षी बोलवतात, त्यांचं विशेष कौतुक आणि इथे सर्व पैलवान चांगले खेळले. अवसरीकरांनी पण सगळ्यात चांगलं त्यांना मानधन दिलं, त्याबद्दल अवसरीकरांचं विशेष कौतुक.
संजू भाऊ, मी सांगतो की पावसामध्ये कुस्ती केली आणि त्यानंतर ती महाराष्ट्र केसरी झाली, डबल महाराष्ट्र केसरी झाली. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्या आधीच्या वर्षी आपल्याकडे महेंद्र गायकवाड आपल्याकडून ढाल आणि गदा घेऊन गेला, तो देखील महाराष्ट्र केसरी झाला. या अवसरी आमच्या आखाड्याची पुण्य आहे. आणि जी कुस्ती भाग्यश्री फंडसाठी ज्यांनी
श्री फंड या महाराष्ट्राची वाघीण लढते. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांना जोडीसाठी. समोर उपमहाराष्ट्र केसरी प्रगती गायकवाड आहे आणि भाग्यश्री फंडला पवित्र ज्ञानदान करणारे याना कुस्ती कोच प्रतीक सातव सर या ठिकाणी हजर आहे. आपल्या पुणे जिल्ह्याचे हवेली तालुक्यातील आव्हाळवाडी गावचे सुपुत्र यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमेंट्री चालली म्हणून सातव सरांकडून माझ्यासाठी 500 रुपयाचे बक्षीस. बाप रे बाप. आणि भाग्यश्री फंड पैलवान कब्जा घेते आहे. मुलगी चूल आणि मूल इथं थांबली नाही पाहिजे. जिथे हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करील. ज्या आईची गोष्ट शिरवान असते तिच्या पोटी कर्तृवान मुलं जन्माला येतात आणि कर्तृवान पुरुषाच्या पोटी अशी विद्वान मुलं जन्माला येत असतात. ज्या भाग्यश्री बाप रे बाप. आणि प्रभाची मानकरी विजयवाणी हो, मिलाद इराणचा पैलवान कब्जा घेतो युवराज खोपडे पैलवानचा. मी इराणवरून इथं कशासाठी आलो हे दाखवतोय. कब्जा घेतला, जबरदस्त मगर मिठी मारलेली आहे. अशी भारत विरुद्ध इराण अशी लढत अवसरीगावच्या पवित्र मातीमध्ये. दरम्यान डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू झाली. एक उत्तम गणितज्ञ त्याचं नाव पैलवान, एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एक चाकू उचलतो युवराज खोपडेला. इराणचा पैलवान. वा, काय जबरी कुस्ती सुरू आहे आखाड्यावरती.
छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र या, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूताला सांगणाऱ्या ज्ञानोबारायांचा महाराष्ट्र आहे मंडळी. हे शिवाजी माझ्याकडे सांगणाऱ्या तुकोबारायांचा महाराष्ट्र या, साधू संतांचा, सुरांचा, वीरांचा महाराष्ट्र आहे मंडळी. बाप रे बाप, इथं समोर गर्दी, माझ्या समोर कुस्ती सांगू जरा समोर थोडे पाठीमागे व्हा. कुस्ती दिसू द्या, फक्त कुस्तीचं वर्णन करू द्या. बाप रे बाप, आणि इराणकर कब्जा घेतोय समोर. बाप रे बाप, जबरी कुस्ती सुरू आहे समोर आणि इराणकरांना कब्जा घेतला. या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा हो. इराणचा पैलवान देखील कमी नाही, परंतु खाली समोर करून बसलेला आहे. युवराज खोपडे पैलवान या पुणे जिल्ह्याचा एक अस्सल हिरा, मानाचा तुरा आखाड्यावरती लढतोय. अशी भारत विरुद्ध इराण लढत. जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवते. मगाशी सांगितलं, कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. जात, गट, धर्मपंथ काही येत नाही या कुस्तीमध्ये. देवानं कुठल्या समाजाला कुठला खेळ वाटून दिला नाही मंडळी. एक चाक उचलण्याचा प्रयत्न आहे. बाप रे बाप, हो, काय जबरी कुस्ती सुरू आहे. टाळ्या वाजवून दोघांसाठी एकदा परत. फार तगडी कुस्ती, 1 लाख रुपयाची कुस्ती आहे. अवसरीकर, पैसे फिटलं तुमचं. बाप रे बाप, एकेरी पडा लागण्याचा प्रयत्न आहे पुन्हा. ओहो! बाप रे बाप, बच गया, बच गया, लेकिन पकडा गया. बाप रे बाप, आणि पुन्हा इराणकरांकडे कब्जा गेलेला आहे. माती हल्ल्याचं काम सुरू आहे. पवित्र माती, या महाराष्ट्राची माती. इराणच्या पैलवानानं कब्जा घेतलेला आहे. पैलवान युवराज खोपडेचा. अशी जबरी कुस्ती सुरू आहे समोर. कब्जा घेतला इराणकरांना, निघून गेला युवराज खोपडे. अतिशय तगडी कुस्ती. खेमी आवळतोय समोरून मिलाद पैलवान इराणचा. बाप रे बाप, तिथं झोळी बांधण्याचा मनसुबा आहे. ते जाणलेला आहे युवराज खोपडे पैलवान. वा, पुन्हा जबरदस्त मगरमिठी. अतिशय तगडी कुस्ती सुरू आहे. भारत विरुद्ध इराण. एक चाक उचलतोय. बाप रे बाप, अतिशय तगडी कुस्ती. पैलवान युवराज खोपडे विजयी झाला. केले चुकानी झाले माका. नंबर 1च्या कुस्तीमध्ये पैलवान युवराज खोपडे, कुंजीर तालीम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.